बागेतील शाहू समाधी स्थळावरती जात त्यांनी अभिवादन देखील केलंय. यावेळेस राज्यातील काँग्रेसचे सगळेच प्रमुख नेते उपस्थित होते. राहुल गांधी यांनी आज कोल्हापूर दौऱ्यादरम्यान शाहू समाधी स्थळाला भेट दिली आहे आणि या भेटीनंतर त्यांनी अनंत माने या कुटुंबियांना देखील भेट दिली आहे. हे कुटुंब सध्या खरं तर समाधीस्थळी काही फोटोचा संग्रह घेऊन आलं होतं. गांधी घराण्यातील हे सगळे फोटो होते. या फोटोवरती राहुल गांधींनी स्वाक्षरी केली. यापूर्वी याच फोटोवरती सोनिया गांधी यांनी देखील स्वाक्षरी केली आहे. गांधी घराण्यातील सर्व सदस्यांसोबत अनंत माने या कुटुंबाचे फोटो आहेत. हे फोटो पाहून राहुल गांधी देखील भारावून गेले होते. अनंत मानेशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
काँग्रेस नेते राहुल गांधी हे 2 दिवसाच्या कोल्हापूर दौऱ्यावर होते आणि याच दौऱ्यादरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आवरून ते शाहू समाधीस्थळ या ठिकाणी पोहोचले. ही सगळी दृश्य आपण जे पाहतोय, शाहू समाधीस्थळाला अभिवादन करून ते या नर्सरी बागेत पोहोचलेले होते. त्याचबरोबर या अभिवादनानंतर त्यांनी याच ठिकाणी कोल्हापुरातल्या एका आनंद माने नावाच्या व्यक्तीशी भेट देखील घेतली. त्यांनी जतन केलेल्या फोटोंची दखल घेत त्याच्यावर एक सही देखील केल्याचे हे सगळे चित्र जे पाहतोय आपण, त्याच्याशी संवाद देखील साधणार आहोत. काय सांगाल, राहुल गांधींनी तुमची स्वतः भेट घेतली, काय नेमकं कसा आनंद?
आज कोल्हापूरमध्ये राहुल गांधी आले असता आमच्या तीन पिढ्यांचा नेहरू गांधी घराण्याशी असलेला संबंध या ठिकाणी त्या आठवणींना उजाळा मिळाला. माझे वडील 1942च्या स्वातंत्र्य लढ्यातून आले आणि त्यानंतर ते मुंबई स्टेटचे आमदार व कोल्हापूरचे खासदार म्हणून काम केले. त्या काळामध्ये इंदिराजींशी त्यांचा खूप घनिष्ठ संबंध होता. कोल्हापूरमध्ये नेहरूजी आले असताना आमचे वडील जिल्हा काँग्रेस अध्यक्ष होते. त्यापासून इंदिराजी आमच्या आजी आजोबांना सुद्धा भेटलेले आहेत आणि आमच्या आई जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष असताना अमृतसर काँग्रेसमध्ये इंदिराजींच्या बरोबर बोलताना सुद्धा फोटो आहे 1962 सालचा, आणि तेव्हापासूनचे फोटो एकत्र केले. सोनियाजींनी हा फोटो 2003 साली बघून त्याच्यावर स्वाक्षरी केली होती. आज राहुलजींनी सुद्धा तो फोटो बघितला आणि ह्या आठवणींना उजाळा देऊन त्याच्यावर त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे.
कुठं स्वाक्षरी केली काय?
इथं RG म्हणून स्वाक्षरी आहे, RG.
आणि त्याच्या आधीची ही स्वाक्षरी ती कधी केलेली होती?
ती वरची सोनिया गांधींची आहे. ती 19 ऑक्टोबर 2003 जेव्हा राजीव गांधी पुतळ्याच्या उद्घाटनाला ते आल्या होत्या त्यावेळचे.
नक्कीच गांधी घराण्याचे जे फोटो जे आहेत ते त्याच्या आठवणी ज्या आहेत त्या दाखवण्याचा यांनी प्रयत्न केला. शाहू समाधीस्थळ या ठिकाणी ज्यावेळी राहुल गांधींनी भेट दिली त्यावेळेस या आनंद माने नावाच्या व्यक्तीने ज्या फोटोंचा संग्रह केलेला तो राहुल गांधींनी आवर्जून पाहिला, त्याला प्रतिसाद द्यायचा तो एक स्वाक्षरी देऊन प्रतिसाद देखील दिला. त्यामुळे हा जो संपूर्ण जो आठवणीतला क्षण होता तो कुठेतरी पाहायला मिळाला. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.